बातमी क्रिकेट विश्वातील. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेतील पाचवा आणि अखेरचा कसोटी धर्मशाळाच्या मैदानावर सात मार्च पासून खेळवला जाणार आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. टीम इंडियाने या अगोदरच मालिका जिंकली आहे. शेवटचा कसोटी जिंकून भारतीय संघ चार एक ने मालिका जिंकण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. दुसरीकडे जसप्रीत बुमराह संघात परतल्यामुळे तो धर्मशाळा कसोटी खेळणार आहे. तर असा असेल शेवटच्या कसोटीसाठी भारतीय प्लेइंग इलेव्हन संघ: रोहित शर्मा, यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल, रजत पाटीदार, सरफराज खान, ध्रुव जुरेल, रवींद्र जडेजा, आर अश्विन, कुलदीप यादव, मोहम्मद शमी आणि जसप्रीत बुमराह. तर अशी असेल धर्मशाळा कसोटीसाठी टीम इंडिया.